लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 एप्रिलच्या भागामध्ये कलाने सरोजच्या नाकावरती टिचून अद्वैत आपला नवरा असल्याचं सगळ्यांच्या समोर दाखवून दिलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये कलाची साथ दिलेली आहे ती म्हणजे आबांनी. आबांनी या सगळ्यामध्ये आता कलाला तिचा मान सन्मान अधिकार परत मिळवून दिलेला आहे. इकडे रुखवात बनवत असताना दोघांचे हात ग्लूमुळे एकमेकांना चिकटलेले असतात. हात एकमेकांना चिकटल्यामुळे मग मात्र आता इकडे सगळाच गोंधळ होऊन बसतो आणि तो हात कसा सोडवायचा, काय प्रयत्न करायचे, कसे प्रयत्न करायचे हे काहीच कळत नसताना मग कला सांगते, थांब इकडे ये, असं करूया, याच्याने कापून बघू, त्याच्याने कापून बघू. अद्वैत म्हणतो, काय चाकूने कापणार आहेस? कला म्हणते, आता काय करायचं? तोपर्यंत दोघंजण एकमेकांपासून जो हात अडकलेला असतो तो सोडवण्यासाठी आता तो हात वरती करून डान्सिंग पोझिशनला असताना तिकडे अंजू येते आणि अंजू हसायला लागते. अंजूला पाहिल्यावरती कला आता सांगायला लागते, चांदेकर चांदेकर हे बघ काय चाललंय, अंजू आलेली आहे. अंजू म्हणते, कलाताई तुम्हाला आणि अद्वैताला तुम्हाला खाली बोलवले. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, जा तू येतोय खाली आणि खाली कोणाला सांगू नकोस इकडे काय चाललंय ते. असं म्हणत अद्वैत आता आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंजूला हसू काही आवरत नसतं. त्यावरती अद्वैत तिच्यावरती चिडतो आणि काय चाललंय तुझं, किती फिदी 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 हसत बसतेस, चल जा खाली, असं म्हणत तो अंजूवरती चिडतो. आणि त्यावरती कला म्हणते, अंजू 2च मिनिटात मी हात सोडवते आणि त्यानंतर मी आता पटकन खाली येते. हं. अंजू म्हणते, हो लवकर या कलाताई तुम्ही. असं म्हटल्यावरती आता इकडे अंजू खाली जाते आणि तोपर्यंत कला आणि अद्वैत दोघंजण वॉश बेसिंगमध्ये जातात आणि वॉश बेसिंगच्या इथे येऊन दोघं आता हात सोडवण्याचा प्रयत्न करतात. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे सरोज विचारायला लागते, काय ग अंजू, कुठे आहेत हे दोघं जण? हे दोघं जण अजून खाली का नाही आले? तुला विचारतीये मी अंजू, काय चाललंय वरती? यावरती अंजू म्हणते, ते तिकडे. आता मात्र सरोजला काही अजिबात तिला आवरता येत नाही स्वतःला, ही का सांगत नाहीये, नक्की काय झालंय, असं म्हणत ती आता आपण स्वतः जाऊन बघूया असं म्हणत ती आता स्वतः तिकडे जाते. पाहते तर काय, दोघं वॉशरूममध्ये असतात आणि वॉशरूममध्ये दोघं जण बघितल्यावरती तिच्या रागाचा पारा चढतो आणि ती, इकडे कसे काय तुम्ही दोघं आलात, काय चाललंय तुमचं? यावरती आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, ते काही नाही अगं ना, माझ्या आणि हिचा हात त्या डिंकाने चिकटला. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते, आम्ही किती प्रयत्न करतोय पण तो काही हात सुटत नाहीये. त्यावरती आता इकडे सरोज म्हणते, अच्छा हात सुटत नाहीये का, चला माझ्याकडे उपाय आहे, मी तुमचा हात कसा सोडवायचा ते दाखवते. असं म्हणत इकडे ती दोघांना खाली घेऊन येते आणि अंजूला सांगते, अंजू पाणी गरम करत ठेव. यावरती इकडे आता रजनी सांगायला लागते, वहिनी काय झालं? त्यावरती ती सांगते, थांब जरा मी सांगते काय झालं ते. असं म्हणत ती आता पाणी गरम करते. या दोघांना त्याच्यामध्ये बोट बुडवायला सांगते आणि बोट बुडवायला सांग्या दोघांचे बोट निघतात. इकडे तोपर्यंत आबा म्हणतात, काय चाललंय काय दोघांचं, तुम्ही दोघं जण काय करत काय होतात? यावरती अद्वैत सांगतो, काही नाही, म्हणजे आम्ही दोघं जण ते ग्लूने हे सगळं आमची बोटं चिकटली. यावरती आबा म्हणतात, काय? सगळेजण खो खो हसायला लागतात. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, नाही म्हणजे ते आम्ही ग्लूने काम करत होतो ना त्यामुळे आमची बोटं चिकटली. त्यावरती मग आता आबा सांगायला तर अच्छा अच्छा.
इकडे तोपर्यंत नैना म्हणायला लागते, बघितलं ना सरोज मॅडमचा या सगळ्यामध्ये इतका जळफळाट होत असेल ना की सरोज मॅडमना या सगळ्यामध्ये आता खूप राग येत असेल. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते यायलाच पाहिजे, ज्या वेळेला सरोज वहिनीला राग येईल ना त्याच वेळेला खरं तर आपलं काम होईल. पण हा राहुल कुठे आहे? या राहुलने या सगळ्यामध्ये आता राहिलाय कुठे? म्हणजे राहुल तिकडे आता आपण जे काम सांगितले ते केलं की नाही? इकडे तोपर्यंत या दोघांचं बोट गरम पाण्यात बुडवल्यामुळे या दोघांची बोटं वेगळी जात असतात, म्हणजे वेगळी झालेली असतात. तोपर्यंत इकडे आता सरोज सांगायला लागते, तुमच्या बोटाला डिंक लागू दे, गम लागू दे, नाही तर अजून काही फेविकॉल लागू दे, मी तुम्हाला दोघांना काही एकत्र येऊ देणार नाहीये. यावरती कला म्हणते, तुम्ही आमची बोटं वेगळी जरी केली असतेत ना तरी नात्यांचे बंध हे काही हलके नसतात तुटायला. असं म्हणत कला काय ऐकते का? कला पण तोडीस तोड उत्तर देत सरोजला बरोबर आता इकडे वटणीवरती आणते. तोपर्यंत इकडे सगळेजण जेवण जेवत असताना मग आता आबांच्या मनामध्ये खूप छान विचार येतो आणि आबा विचार करतात, देवी आईच्या कृपेने सगळं काही ठीक ठीक चाललेलं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता सोहमचं लग्न ठरतंय, त्याच्या आयुष्याची घडी नीट होते आणि अद्वैत आणि कला पण का होईना हे असे एकत्र येत आहेत. दोघं एकमेकांच्या साथीने असे एकत्र येतच त्यांचा संसार सुखाचा होऊ दे देवी आई, असं म्हणत इकडे आता आबा प्रार्थना करत असतात. त्याच वेळेला इकडे आता विचार करत असते काजल की काहीही झालं तरी मला सोहम सोबत बोलायलाच पाहिजे, नक्की त्याच्या मनात काय चाललंय हे जाणून घेतल्याशिवाय मला काही कळणार नाही. इतकं बोलत असतानाच अनामिकाचा फोन येतो. अनामिकाचा फोन आल्यावरती मग आता सोहम उठतो आणि तो फोन घेण्यासाठी निघतो. आबा सांगतात, बोलव तिला, लवकरात लवकर इकडे बोलव. सगळेजण निघून गेल्यावरती आता काजल विचार करते, सोहमशी बोलायला मी आत्ताच्या आत्ता जाते, असं म्हणत ती सोहम सोबत बोलण्यासाठी तिकडून निघून जात असते. पण तोपर्यंत आता इकडे कला येते आणि काजल तू काहीच खाल्लं नाहीयेस, तू थोडंफार खाऊन घे बरं, असं म्हणत ती काजलला थांबवते. त्यामुळे काजलला आता जाता येत नाही. मग अंजू, कला, रजनी आणि काजल ह्या चौघी जणी आता इकडे खायला लागतात. त्यांचं आता जेवण उरकत असतं. तोपर्यंत आता इकडे लग्नाची सगळी तयारी झालेली असते. लग्नासाठी सगळी मंडळी यायला लागली असतात. मेहंदीचा सगळ्यात पहिले प्रोग्राम असतो. आता अनामिका आणि तिचे घरचे सुद्धा इकडेच येणार असतात. कला सगळीकडे व्यवस्थित जातीने कोणत्याही प्रोग्राममध्ये कोणताही आता कसूर राहणार नाही याची काळजी घेत असते आणि ती रॉकेटला सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असते. त्याच वेळेला तिकडे आता रजनी येते आणि कला, अगं तुझ्या कपाळाचा टिकली पडलेली आहे वाटते. यावरती कला म्हणते, हो का, टिकली पडले, पण आत्ता टिकली आणायला वरती जायला वेळ नाहीये, मी देव्हाऱ्यात जाते. ह्यावरती रजनी म्हणते, जा देव्हाऱ्यातलं कुंकू कपाळाला लावून घे. असं म्हटल्यावरती मग आता कला देव्हाऱ्यातलं कुंकू आता कपाळाला लावण्यासाठी ती आपल्या देव्हाऱ्याच्या इथे येते. तोपर्यंत अनामिका तिची आई आलेली असते. आता रजनी त्यांचं स्वागत करते आणि हळदीचा म्हणजे आता मेहंदीचा प्रोग्राम सगळा सुरू झालेला असतो. हे सगळं होत असताना कला इकडे देवाच्या मंदिरात येते. देवाच्या मंदिरामधलं पंचपाळ घेते आणि त्याच्यामधलं कुंकू आपल्या कपाळाला लावते आणि मी जे काही व्रत घेतलेलं आहे ते व्रत सगळं पूर्ण होऊ दे, चांदेकरला आता आम्ही दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आहोत हे सगळं समजू दे असं देवाकडे प्रार्थना करते आणि तिची प्रार्थना फळाला पण येणार असते. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर हे आलेले असतात. रस्त्यात त्यांना काजू भेटतो. काजू आल्यावरती आता इकडे रॉकेट भेटतो. रॉकेट आल्यावरती मग आता इकडे रॉकेट सांगायला लागतो, या या. संगीता म्हणते, काय रे राक्या, सगळं ठीक चाललंय ना इकडे, तू सगळं नीट सांभाळतोयस ना? यावरती रॉकेट म्हणतो, काहीच काळजी करू नका, सगळं सगळं ठीक आहे. तितक्यात काजू येते. काजू आल्यावरती ती आईला मिठी मारते. आईला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता काजलचं दुःख आईला बरोबर म्हणजे संगीताला बरोबर समजलेलं असतं आणि संगीता तिला नको रडूस बाळा असं म्हणत थोपटत असते. आता आपण हे लग्न उरकलं की आपल्या घरी निघून जायचं आहे असं आता सांगायला लागते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे काजलच्या मनाची अवस्था खूप बिकट असते. तोपर्यंत आबा येतात आणि आबा येऊन आता त्या सगळ्यांचं स्वागत करतात. ज्या वेळेला आबा त्यांचं स्वागत करतात, इकडे आता टोमणा मारायला बसलेलीच असते सरोज. सरोज टोमणा मारायला काही चुकत नाही. सरोज या सगळ्यामध्ये आता जोरदार टोमणा मारणार असते आणि तोपर्यंत संगीता ते सगळं ऐकतच असते. सरोजला राग आलेला असतो की संगीताला काय या सगळ्यामध्ये बोलवलेलं आहे. तोपर्यंत दिनकर आणि आता संगीता एका बाजूला बिचारे आता तिकडे बसून राहतात आणि त्याच वेळेला सरोज सांगते, मला तर तसं काही नटाथटायची आवड नाहीये, पण आज मेहंदी मी काढणार आहे, कारण आज न चांदेकरांच्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सागर संगीतरित्या आवडीच्या मुलीसोबत लग्न होणार आहे. टोमणा मारायचा तो मारलाच जातो. आणि त्यानंतर इकडे आता मेहंदीचा प्रोग्राम असताना लगेचच आता अनामिकाची मेहंदी चालू असते आणि त्या मेहंदीच्या इथे आता राहुल सोहमला घेऊन येतो आणि तू कुठे भटकतोयस रे, इकडे मेहंदीचा तुझा प्रोग्राम चाललाय, बायकोच्या बाजूला बसून मेहंदी काढ की. तोपर्यंत कला येते आणि रॉकेटला काही इन्स्ट्रक्शन देत असते. रॉकेट दादा हे करा, रॉकेट दादा ते करा असं म्हणत ती रॉकेटला काही सांगत असते आणि परफेक्ट सगळा कार्यक्रम होईल याची काळजी घेत असते. इकडे तोपर्यंत सांगत असतो तो म्हणजे राहुल सांगत असतो, बस बस अनामिकाच्या बाजूला बस आणि इथे मेहंदी काढ. यावरती अद्वैत म्हणतो, हो अरे त्यांनी तिची मदत तरी कर, तिला काय ज्यूस हवे काय हवे बघ तरी, बायकांना अशी आपण मदत केलेली आवडते असं म्हटल्यावरती आता इकडे रॉकेटला ज्यूस आणायला सांगितलं जातं आणि आता इथे अद्वैत सांगतो, दे तिला ज्यूस प्यायला दे असं म्हणत आता इकडे सगळा थट्टा मस्करीचा सोहळा चालू असतो. अनामिका भलतीच खुश असते आणि सोहमला आपण खुश आहोत की नाही या सगळ्यामध्ये आता प्रश्नच पडलेला असतो. असं म्हणत आता इकडे सगळेच जण छानपैकी एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, तू तर मनावरतीच घेतलेलं दिसतेस, परफेक्टली सगळा प्रोग्राम करायचं. यावरती कला म्हणते, मग काय, ही बघ हातामध्ये डायरी घेऊनच बसलेली आहे, या हातात डायरी घेऊन कोणत्याही प्रोग्रामची मी एक इकडचं तिकडे होऊ देणार नाहीये असं म्हणत ती सांगते, मग काय, मी आता तुला वचन दिलंय ना की मी सगळा प्रोग्राम परफेक्ट करून दाखवेल, त्याच वेळेला तू आता मान्य करणार आहेस ना असं म्हणत ती त्याला आठवण करून देते. अद्वैत म्हणतो, प्रत्येक वेळेला आठवण करायची काही गरज नाहीये.
हे सगळं चालू असताना मग आता मेहंदीचा प्रोग्रामला रंगत आलेली असते. सरोज सुद्धा मेहंदी काढण्यासाठी बसते आणि त्याच वेळेला रोहिणीला तिचं कारस्थान आठवतं. रोहिणी आता राहुलकडे येते आणि काय रे, तू काही ते मेहंदी एन्जॉय करायला आलेला आहेस का? आपण इथे आपल्या काही कामानिमित्त आलेलो आहोत हे सगळं विसरलाच वाटते. तुला काय करायला सांगितलंय त्या सगळ्या सगळ्या गोष्टी तुझ्या डोक्यातनं निघून गेल्यात वाटते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच नाही ना की जा ना वरती जाऊन या सगळ्यामध्ये आपल्याला तो डिवोर्स पेपर मिळवायचा आहे ना. रोहिणी म्हणते नाही, त्याला साध्या गोष्टींची अक्कल येणार नाही. तिकडून पेपर मागवलेत पण पेपर मागवून त्याच्यामध्ये डिवोर्सचे पेपर ठेवणार कोण? ते पेपर ठेवल्याशिवाय काय अद्वैत सही करेल का? यावरती आता इकडे सगळेजण बिझी आहेत मेहंदीच्या प्रोग्रामला. कला आणि अद्वैतच्या रूममध्ये कुणीच नसेल, आत्ता जाऊन तू ते पेपर आणलेस तर बरं होईल असं म्हणत इकडे आता लगेचच रोहिणी आपल्या मुलाला डिवोर्सचे पेपर आणण्यासाठी वरती रूममध्ये पाठवते. ज्या वेळेला रोहिणी आता त्याला रूममध्ये पाठवते तो सांगतो हो आत्ता याच वेळेला मी वरती जातोय, तुम्ही खाली इकडे बघत बसा की कोणी त्या रूमकडे येत नाहीये ना, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता कोणी आलं तर मला समजेल असं म्हणत तो आता इकडे तिला पाहायला सांगतो. तोपर्यंत दोघी जणी खाली थांबतात आणि रोहिणी सांगते आज काहीही झालं तरी ते पेपर आपल्याला भेटले पाहिजेत. ते पेपर जर का भेटले नाहीत तर सगळ्या गोष्टी खूप प्रॉब्लेमॅटिक होतील, ते पेपर लवकरात लवकर सही करून घ्यायला पाहिजेत असं म्हणत यांची घाणेरडी कारस्थानं काही संपता संपत नसतात. या दोघी जणी आता कारस्थानं करत असतात. तोपर्यंत आता इकडे राहुल रूममध्ये येतो. जेव्हा राहुल रूममध्ये येतो त्याच वेळेला आता इकडे राहुल विचार करतो त्याने पेपर तर कुठेतरी सेफच ठिकाणी ठेवले असतील, मला ते पेपर शोधून काढले पाहिजेत. म्हणून तो आता कबर्ड खोलतो. कबर्ड खोलल्यावरती मग आता तो इकडे तिकडे सगळ्या फाईल चेक करायला लागतो. ज्या वेळेला फाईल चेक करत असतो त्यावेळेला अखेर त्याला पेपर ते सापडतात. पेपर सापडल्यावरती तो विचार करतो चला आजचा दिवस लकी आहे, या सगळ्यामध्ये आता हे पेपर सापडलेत खरे पण गोष्टी मला सगळ्या नीट लावून ठेवायला पाहिजेत. पेपर सापडून सुद्धा तो आता कपाट लावत बसतो, कारण अद्वैत असतो परफेक्शनिस्ट. मग जर परफेक्शनिस्ट अद्वैतला समजलं की हे सगळं कोणीतरी विस्कटलंय तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणून या सगळ्यामध्ये तो आता बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावून ठेवतो, जेणेकरून अद्वैतला या सगळ्यामध्ये समजू नये की आपण सगळी उचकाउचक केली. आणि याच्यातच बराच वेळ जातो आणि बराच वेळ गेल्यामुळे मग आता इकडे राहुल आता अडकण्यासाठी बरोबर सिच्युएशन निर्माण होते. हे सगळं चालू असताना नेमका रॉकेट सुद्धा तिकडेच आता यायला निघालेला असतो. तोपर्यंत खाली आता सगळेजण बसलेले असतात आणि त्याच वेळेला सगळं प्रोग्राम चालू असतो. कला मेहंदी काढायला बसते. कला ज्या वेळेला मेहंदी काढते त्यावेळेला कला मेहंदीवालीला सांगायला लागते की या मेहंदीमध्ये ना असा एक गोल काढ आणि या गोलामध्ये चांदेकर नाव लिही. यावरती आबा म्हणतात कला अगं असं काय करतेस, या मेहंदीमध्ये चांदेकर का नाव लिहितेस? यावरती कला म्हणते आबा मी ह्यांना चांदेकरच म्हणते ना, म्हणून मी चांदेकर काढते. यावरती आबा म्हणतात अगं पण चांदेकर म्हटलं की आपण सगळे आलो ना. त्यावरती कला म्हणते हो आबा पण मी अद्वैतला चांदेकरच म्हणते ना. तोपर्यंत कला सांगते ये ना काजू तू पण ये इकडे मेहंदी काढायला. त्यावरती काजू म्हणते नाही, मला खरंच मूड नाहीये, मी आज नाही मेहंदी काढणार. कला म्हणते असं काय, अगं मेहंदीच्या प्रोग्राममध्ये तू मेहंदी नाही काढणार मग काय काढणार? त्यावर काजू मनातल्या मनात विचार करते, सोहमच्या मेहंदीला मी मेहंदी काढू? नाही नाही, ही मेहंदी माझ्या हातावरती कधीच काढली जाणार नाही. काजल खूप दुखावली गेलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता खूप वाईट वाटत असतं ते या गोष्टींचं. अनामिका मात्र खुश असते आणि या सगळ्यामध्ये काजल आपला हात बघत रडत असते आणि हे सगळं अनामिका पाहत असते. ॲक्च्युली अनामिका आणि काजल यांची आधीसुद्धा एकदा भेट झालेली असते. बरं, हे सगळं चालू असताना काजलच्या मनाची अवस्था खूप बिकट असते. तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो आणि काजल या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ असते. काहीही झालं तरी सुद्धा तिला एकदा एकदा सोहम सोबत बोलायचं असतं, पण सोहम मात्र तिच्याशी बोलण्यासाठी बिलकुल तयार नसतो आणि त्यामुळे काजलला अधिकच वाईट वाटत असतं की एकदा जर का आपण बोललो तर कदाचित या सगळ्यामध्ये गोष्टी नॉर्मल झाल्या असत्या, पण सोहम बोलायला मागत नाहीये. आता मला ही गोष्ट मनातून काढूनच टाकायला पाहिजे. काहीही झालं तरी या गोष्टींचा आता मनातनं विसर केला पाहिजे. तोपर्यंत कला सांगत असते, वा गोल तर खूपच छान काढलेला आहेस तू, असं म्हणत ती आता त्या गोलाचं कौतुक करत असते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो सिमेट्री पाहिजे, सिमेट्री असली ना की सगळं चांगलं वाटतं आणि त्यात ते लिहिलेलं नाव, ते नाव तर किती भारी आहे चांदेकर. यावरती कला म्हणते अच्छा म्हणजे तुला माझी मेहंदी आवडली तर. यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो नाही नाही, मला मेहंदी वगैरे काही आवडलेली नाहीये, मला त्या गोलामध्ये असलेलं ते नाव आहे ना ते नाव आवडले. कला म्हणते ठीक आहे ना, तुला काही का असे ना आवडलंय ना, असं म्हणत असताना इकडे संगीता सुद्धा मेहंदी काढायला लागते. संगीता मेहंदी काढत असते आणि तोपर्यंत सगळेच जण खूप एन्जॉय करत असताना अचानकपणे आता इकडे सांगत असते नैना, हा राहुल आता कुठे राहिलाय अजून, म्हणजे अजूनपर्यंत या राहुलने खाली यायला पाहिजे होतं, खाली येऊन या सगळ्यामध्ये आता राहुलने आपल्याला ते द्यायला हवं होतं ना पेपर, किंवा ते पेपर त्याच्यात ठेवायला तरी हवे होते. काहीच कळत नाहीये की राहुलचं काय चाललंय ते. असं म्हणत असताना रोहिणी सांगते या राहुलने एक तरी काम नीट केलं ना तर बरं आहे, असं म्हणत आता दोघीजणी राहुलची वाट पाहत असतात. कलाची मेहंदी खूपच छान लागलेली असते. गोलामध्ये लिहिलेलं चांदेकर हे नाव अगदी उठून देत असतं आणि अद्वैत मागे बसून हे नाव वगैरे सगळं पाहत असतो आणि उगाचच आपली टिप्पणी काहीतरी करत असतो. हे सगळं चालू असताना आबा आता ह्या दोघांकडे पाहतात आणि आबा म्हणत असतात खरंच आहे, म्हणजे ह्या दोघांचा अगदी संसारनं असाच खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पूर्णपणे पार पडू दे असं म्हणत हे सगळं चालू असतं. आणि त्याच वेळेला सरोजच्या डोक्यात नुसती तिडीक जात असते. काय चाललंय या आबांचं, काय चाललंय, आबा या सगळ्यामध्ये आता का सारखं सारखं हे सगळं करतायत, दोघांना एकत्र आणण्याचा का प्रयत्न करतायत, असं म्हणत सरोज आता खूप चिडलेली असते.
ज्या वेळेला सरोज चिडलेली असते त्यावेळेला अद्वैतचं लक्ष तिच्याकडे जातं आणि कलाची मेहंदी पूर्ण झालेली असते. तोपर्यंत अंजू येते आणि ज्यूस वगैरे आता इकडे अनामिकाला देत असते. त्यावेळेला पुन्हा एकदा सोहमला सांगितलं तर आबा असं काय करतोय सोहू, अरे तू आता तिची काळजी घ्यायला पाहिजेस, कसं आहे ना तिला या सगळ्यामध्ये काय हवं काय नको हे तू बघायला पाहिजेस ना, म्हणजे आपल्या होणाऱ्या बायकोला असा त्रास होताना तुला कसा पाहतो रे, असं म्हणत आबा थट्टा मस्करी करत असतात. काजल हे सगळं पाहत असते. काजलला हे सगळं सहन होत नसतं. आपल्याच नजरेसमोर सोहमची ही अशी थट्टा मस्करी तिला आता हा जीवघेणा प्रकार सगळा वाटत असतो आणि तिला ह्या लग्नात सहभागी व्हायचं नसताना सुद्धा आता या सगळ्यामध्ये हा सगळा प्रकार तिला पाहायला लागत असतो. त्यानंतर सोहम येतो, आबांनी सांगितल्याप्रमाणे अनामिकाच्या बाजूला बसतो, तिला काय हवं नको पाहतो, तिची मेहंदी पाहतो, तिला आता पाणी देतो, असं सगळी तिची काळजी घ्यायला लागतो. आता हे सगळं पाहून इकडे काजूच्या डोळ्यामधले अश्रू काही थांबत नसतात. काजू रडत असते रडत असते. इकडे सोहम अनामिकाला ज्यूस पाजत असतो. हे सगळं चालू असतं. आबा खूप खुश असतात आणि तोपर्यंत इकडे पेपर आता राहुलच्या हातात लागलेले असतात. राहुल पेपर घेऊन ते अद्वैतच्या सही करण्याच्या पेपरमध्ये ठेवणार, तितक्यात तिथे रॉकेट येतो. रॉकेट आल्यावरती आता इकडे रॉकेट म्हणतो तुम्ही, आता चांगलाच राहुल गडबडतो, तू इकडे काय करतोयस असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो तुम्ही म्हणजे ते दोघं जण नसताना त्यांच्या रूममध्ये असं म्हटल्यावरती आता हा इकडे चपापलेला राहुल म्हणतो अरे मग तू काय इकडे करतोयस, तू सुद्धा दोघं नसताना इकडे आलायस ना, मी माझ्या कामानिमित्त आलो होतो, चल जा असं म्हणत तो रॉकेटला तिकडून हकलून तर देतो, पण रॉकेटने पाहिलेलं असतं की हा इकडे आलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्याची चांगलीच भांडेफोड होणार असते. नंतर आता खाली ज्या वेळेला सगळेजण बसतात तेव्हा अद्वैतच्या कपाळाला टिळा लावण्यासाठी आबा सांगतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे रोहिणी आता सरोजला इशारा करते की सरोजवहिनी जा तू लाव, ती कला जायच्या आधी तू त्याच्या कपाळाला टिळा लाव असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज उठते. सरोज उठल्यावरती आबा म्हणतात थांब सरोज, अगं ती आहे ना बायको त्याची, ती करेल. यावरती सरोज म्हणते हे काय आबा, तिच्या हाताला तर मेहंदी लागली, ती कसं करणार. यावरती आता इकडे कला सांगते मी करते. मग कला आपल्या कपाळाला लावलेलं कुंकू असतं, ते कुंकू छानपैकी अद्वैतच्या कपाळाला आपल्या कपाळानेच लावते आणि सरोजच्या रागाचा पारा चढतो. सरोज हे सगळं पाहत असते आणि तिला आता खूप खूप राग येत असतो, पण कला मोठ्या सन्मानाने आपल्या बायकोचा अधिकार मिरवत सरोजचा माज पार उतरवून टाकते.